श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. संसदेत काल सादर झालेल्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्य तसंच उद्योग क्षेत्राच्या विकासाकरता घेण्यात आलेले निर्णय आणि नवीन करप्रणालीनुसार सर्वसामान्य नागरिकांना मिळालेला दिलासा याचा आढावा कालच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेतला. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जी डी पी अर्थात सकल राष्ट्रीय उत्पादन वृद्धीसाठी अर्थसंकल्पात घेण्यात आलेले निर्णय तसंच कृषी शिक्षण क्षेत्राच्या विकासाकरता अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी आणि सामान्य नागरिक आणि चाकरमान्यांना आर्थिक वित्तीय शिस्तीकरता उपलब्ध झालेल्या संधी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींकडून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारताचा मुख्य व्यवसाय असलेल्या कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना मिळावी यासाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता निर्माण करणं, कडधान्य आणि डाळींच्या बाबतीत आत्मनिर्भरता मोहीम सुरू करणं असं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय अर्थसंकल्पात घेण्यात आले आहेत. याविषयी कृषी अर्थविषयक अभ्यासक उदय देवळाणकर यांनी नोंदवलेली निरीक्षणं ऐकूया.
काल जो अर्थसंकल्प सादर झाला त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही विशेष गोष्टी सांगितलेल्या आहेत. शंभर मागास जिल्ह्यातल्या धनधान्य विकासाचा कार्यक्रम एक घोषित करण्यात आलेला आहे. लॉंग स्टेपल कॉटनसाठी एक घोषणा केली गेलेली आहे आणि डाळींच्या विकासासाठी काही घोषणा केल्या गेलेल्या आहेत. याची पार्श्वभूमी ही आर्थिक सर्वेक्षणाची असते आणि मुख्य सल्लागार भारत सरकारचे जे अर्थविषयक त्यांनी एक दिवस आधीच या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. त्याच्यावर आधारित वेगळ्या वेगळ्या तरतुदी शासनाने केलेल्या आहेत. यामध्ये लॉंग स्टेपल कॉटन MAHARASHTRA च्या दृष्टीने महत्वाचा आहे, कारण MAHARASHTRA मध्ये चाळीस लाख हेक्टरच्या आसपास क्षेत्र आहे आणि देशांतर्गत आणि देशाबाहेर एक्स्ट्रा लॉंग स्टेपल कॉटनची वाढती मागणी आहे. त्या दृष्टीने याच्यामध्ये तरतूद केली गेलेली आहे आणि याच्या विकासासाठी विशेष प्रयत्न आपण करणार आहोत. मग ते संशोधनात्मक प्रयत्न आहेत, बियाणाचे प्रयत्न आहेत आणि MAHARASHTRAच्या दृष्टीने ही महत्वाची बाब असेल, कारण अधिक किंमत देणारी आणि अधिक उत्पन्न देणारा कापूस यातून मिळणार आहे. पण शेतकरी म्हणून माझी अपेक्षा एवढीच राहील की बऱ्याच दिवसाची शेतकऱ्यांची जी मागणी आहे की रुई खरेदी केली जावी, तशी प्रोव्हिजन पुढे झाली तर शेतकऱ्यांचा फायदा वाढेल. कारण आता जी नवीन तंत्रज्ञान उपलब्ध आहे त्याच्याप्रमाणे दोन ते अडीच लाख रुपयामध्ये सिंगल फेजवर चालणारे मशीन्स डेव्हलप झालेले आहेत आणि ते जर शेतकऱ्यांच्या मुलांना दिले तर ग्रामीण भागात रोजगारही तयार होईल आणि हा जो महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे तो चांगले रोजगार निर्मिती करणार होईल. दुसरं, डाळींचे आपण जगातले सगळ्यात मोठे उत्पादक आहोत, तरी देखील आपण सगळ्यात मोठे आयातक देखील आहोत. म्हणजे जगातली नंबर एकची आयात देखील आपण करतो. यातील व्यस्तता दूर करण्यासाठी खास करून तूर, उडीद आणि मसुरीच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम आखलेला आहे आणि हा सहा वर्षाचा कार्यक्रम आहे. यामध्ये क्रॉप सायकलमध्ये, पीक फेरपालटीमध्ये डाळींचं अनन्यसाधारण महत्व आहे. जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक आहे आणि याच्या खरेदीची हमी देण्यात आलेली आहे शंभर टक्के खरेदीची. तर याची व्यवस्था कशी राहील त्यासाठी काय प्रोव्हिजन्स केले गेलेले आहेत, यावेळेला त्यांचे अनेक्शर्स येतील त्यावेळेला पाहता येईल. पण ही एक सकारात्मक गोष्ट आहे की डाळींच्या विकासासाठी विशेष प्रयत्न यामध्ये केला गेलेला आहे. याशिवाय कोल्ड चेन्स, व्हॅल्यू चेन्स यावर विशेष भर या अर्थसंकल्पात दिलेला आहे. अठरा टक्के जीडीपीचा वाटा आणि बेचाळीस टक्के रोजगार निर्मिती कृषी क्षेत्रातून होईल अशी अपेक्षा यामध्ये केली गेलेली आहे. कृषी क्षेत्रामधले जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यामध्ये क्रॉप्स जे आहेत म्हणजे क्षेत्रीय पिकं जी असतात ह्या पिकांचा वृद्धी दर एक ते एक पॉईंट पंचवीस टक्क्याच्या आसपास असतो आणि ह्या ज्या शंभर ॲस्पिरेशनल जिल्ह्यांमध्ये जो कार्यक्रम आखलेला आहे त्यामध्ये हा विकास दर वाढावा असा प्रयत्न यातून केला गेलेला आहे. याशिवाय तेलबियांसाठी एक वेगळं कॅम्पेन आधी घोषित केलं गेलेलं आहे. यामध्ये देखील धोरणात्मक बदलांची जोड आणि कन्व्हर्जन्स जर यामध्ये दिलं तर हे अधिक परिणामकारक ठरेल, कारण तेल, डाळ आणि कापूस हा उद्योग शेतकऱ्यांच्या मालकीचा असावा. शेतकऱ्यांच्या शेतावर शेती न थांबता त्यामध्ये प्राथमिक प्रक्रिया किमान क्षेत्रीय स्तरावर, ग्राम स्तरावर जर झाली तर तिथं चांगली रोजगार निर्मिती होईल आणि ग्रोथ रेट चांगला राहील. शेती क्षेत्राच्या काही भागांमध्ये सात ते आठ टक्के ग्रोथ रेट घेणं, वाढीचा दर घेणं आपल्याला आवश्यक आहे, ज्यावेळी आपण कृषी क्षेत्राचा वाटाही वाढवू शकू एकूण घरगुती उत्पादनातला आणि याच्यावर अवलंबून असलेल्या रोजगाराचं प्रमाण तर वाढेलच, पण क्वालिटी रोजगार वाढवण्याकडे इथून पुढे या क्षेत्रामध्ये भर दिला गेलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये किसान सन्मान निधीसाठी प्रोव्हिजन, याशिवाय इंटरेस्ट सबव्हेन्शन म्हणजे कर्जावरील व्याजातली सवलत या महत्वाच्या गोष्टी समाविष्ट आहेत. इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चला जो सपोर्ट दिला जातो म्हणजे कृषी शिक्षण आणि संशोधनासाठी जो सपोर्ट दिला जातो त्याच्याही तरतुदीमध्ये थोडी वाढ करण्यात आलेली आहे. ते एकूणच ह्या अर्थसंकल्पाच्या दृष्टीने की जी प्रमुख पिकं आहेत ह्या प्रमुख पिकांच्या वाढीचा विचार करण्यात आलेला आहे. मत्स्य व्यवसाय आणि दुग्ध व्यवसायासाठी संलग्न विभागातून जरी प्रोव्हिजन्स करण्यात आल्या असल्या तरी त्याचा थेट परिणाम कृषी क्षेत्रावर होणार आहे.
श्रोते हो, कोणत्याही देशाचा विकास हा त्या देशाच्या जी डी पीवर अर्थात सकल राष्ट्रीय उत्पादनावर अवलंबून असतो. भारताच्या जी डी पीमध्ये वृद्धी व्हावी यासाठी अर्थ मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू असल्याचं प्रतिबिंब कालच्या अर्थसंकल्पात दिसून आलं. याविषयी आपली निरीक्षणं नोंदवताना भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निवृत्त महाव्यवस्थापक निशिता राजे यांनी सांगितलं.
आपल्याला जर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश म्हणून घोषित व्हायचं असेल तर आपलं दरडोई उत्पन्न हे तेवीस हजार यू एस डॉलर पर्यंत प्रतिवर्षी असणं भाग. तर ही मजल गाठायसाठी विकासाचा दर हा कमीत कमी साडेआठ टक्के असणं आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन ह्या अर्थसंकल्पात वेगवेगळ्या योजना आखल्या आहेत. सर्वात पहिलं म्हणजे चार इंजिन ग्रोथची नेमलेली आहेत. एक तर आहे कृषी, दुसरं एम एस एम ई, तिसरं इन्व्हेस्टमेंट आणि चौथं एक्सपोर्ट्स. कृषीबद्दल सेपरेटली सांगायचं म्हणजे हाय यील्डिंग व्हरायटी, डाळींचे अभियान, किसान क्रेडिट कार्डवरची मुदत वाढवणं. एम एस एम ई देखील फार महत्वाचा उद्योग आहे आणि तो जवळजवळ thirty percent of the G D P उत्पन्न करतो आणि एक्सपोर्टच्या बाबतीत पण त्याचं योगदान मोठं आहे, पंचेचाळीस टक्के योगदान एक्सपोर्ट्सला. त्याखेरीज सर्वात मोठं योगदान म्हणजे पंच्याहत्तर दशलक्षाहून अधिक लोकांना ते रोजगार निर्माण करून देते. त्यामुळे रोजगाराचं जे महत्व यावेळेस आहे ते अनन्य साधारण आहे. त्यामुळे एम एस एम ई वर भर हा अगदी स्तुत्य उपक्रम आहे. भारताचा एज स्ट्रक्चर आहे तो आता चेंज झालेला आहे.
आणि आपल्याला एक डेमोग्राफिक डिव्हिडंड मिळालेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की भारताच्या लोकसंख्येच्या वयाच्या रचनेत बदल झाल्यामुळे काम करणाऱ्या लोकसंख्येचा वाटा हा काम न करणाऱ्या, म्हणजे जे वयोगट पंधरा ते चौसष्ट आहे त्यांचं पर्सेंटेज वाढवून काम न करणाऱ्या लोकांचं पर्सेंटेज जे आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त झालं. आता जेव्हा आपल्या बाजूच्या ज्या साऊथ ईस्ट एशियन कंट्रीज आहेत त्यांना हा डेमोग्राफिक डिव्हिडंड मिळाला तेव्हा त्यांचा ग्रोथ रेट चिकार वाढला होता. आता आपला देखील वाढावा ही आपली इच्छा आहे, पण हा वाढायचा असेल तर आपल्याला जी लोकसंख्या या वयोगटात येते त्यांच्यासाठी नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि ह्या लोकसंख्येला एम्प्लॉयेबल म्हणजे रोजगारासाठी तयार किंवा रोजगार सक्षम असं करायला लागणार आहे. ह्यासाठी चिकार योजना आखल्यात ह्या अर्थसंकल्पात. तर त्यापैकी काही मी सांगते. एकतर ब्रॉडबँड अवेलेबिलिटी सर्व शाळांमधनं दिली जाईल, भारतीय भाषा पुस्तक योजना अंमलात येईल, राष्ट्रीय कौशल्य केंद्र ही निर्माण केली जातील आणि त्यानुसार काय होईल, मेक फॉर इंडिया असं आधी आपण म्हणत होतो, पण आता आपण मेक फॉर the world असं म्हणणार.
श्रोते हो, अर्थसंकल्पात शिक्षण क्षेत्राला काय मिळालं, त्यासाठी करण्यात आलेली तरतूद आणि त्यामुळे शैक्षणिक क्षेत्राचा होणारा विकास यावर ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि नाशिकच्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सांगितलं.
भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. विशेषतः मध्यमवर्गीयांना पण खूप चांगला दिलासा दिलेला आहे. परंतु शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांना सुद्धा बऱ्यापैकी चांगले विचार या अर्थसंकल्पामध्ये मांडलेले आहे. विशेषतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये एम बी बी एस या अभ्यासक्रमाच्या जागा जवळपास पंच्याहत्तर हजार पाच वर्षाच्या काळामध्ये वाढवणार आहेत. ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण आपण बघतो की डॉक्टरांची संख्या ही फारशी पुरेशी नाही आणि विशेषतः ग्रामीण भागांमध्ये डॉक्टरांची संख्या खूप कमी आहे. त्याच्यामुळं हा निर्णय अतिशय चांगला आहे. त्याचबरोबर शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये ब्रॉडबँड सेवा ही मोफत देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळं इंटरनेटच्या माध्यमातून जे काही नवीन शैक्षणिक धोरणाच्या बाबतीमध्ये नवीन अभ्यासक्रम असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या लोकांचे व्याख्यानं असतील, या सर्व गोष्टींची सुविधा ही ग्रामीण भागातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे हे एक आशादायक चित्र आहे. त्याचबरोबर आणखीन एक अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाच्या संदर्भात काही तरतुदी आहेत. I I टीच्या जागा, I I T याच्यामधल्या ज्या जागा आहेत त्या सुद्धा वाढवण्याचाही प्रयत्न करणार असल्याचं सूचित झालेलं आहे. अशा अनेक चांगल्या तरतुदी शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये झाल्या असं मला वाटतं. कौशल्य आधारित जे शिक्षण आहे त्याचा प्रचार आणि प्रसार केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये होतोय आणि त्याच्याकरता सुद्धा अनेक नवनवीन केंद्र सुरू करण्याचा सुद्धा विचार या अर्थसंकल्पामध्ये मांडलेला आहे. त्याच्यामुळं ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या मुलांना रोजगार प्राप्तीकरता चांगल्या संधी उपलब्ध होतील. आजचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणापेक्षा ज्या शिक्षणातून खऱ्या अर्थाने नोकऱ्या उपलब्ध होतील आणि त्या विद्यार्थ्यांना लगेच नोकऱ्या मिळतील अशा प्रकारच्या शिक्षणाची अपेक्षा सर्वसामान्य मुलांना, त्यांच्या पालकांना आहे आणि तो हेतू याच्यातनं सिद्ध होईल, कारण पास झालेल्या मुलांना लगेचच नोकऱ्या उपलब्ध होतील आणि अशा प्रकारे ग्रामीण भागातल्या बेरोजगारीचा प्रश्न काही प्रमाणात तरी मिटेल. त्यामुळे हा पण निर्णय अतिशय चांगला आहे.
श्रोते हो, संसदेत काल सादर झालेल्या अर्थसंकल्पात गरीब, युवा, शेतकरी, महिला तसंच नोकरदार वर्गाला प्राधान्य देण्यात आल्याचं दिसतं. करप्रणालीत करण्यात आलेले बदल तसंच इतर अनेक घोषणांमुळे देशात वित्तीय शिस्त लावण्यासाठी संधी उपलब्ध झाल्याचं दिसून येतं. याविषयी आर्थिक घडामोडींचे अभ्यासक मुकेश चोथानी यांनी नोंदवलेलं मत ऐकूया.
दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प माननीय केंद्रमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केला. मध्यमवर्गीयांना आणि चाकरमान्यांना जी फार आधीपासूनची जी मागणी होती त्या मागणीनुसार सरकारने बारा लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत बारा लाखापर्यंतचा उत्पन्न हे माफ केले आहे. चाकरमान्यांना हे उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत असेल, कारण स्टँडर्ड डिडक्शन जे पन्नास हजार होते ते आता पंचवीस हजार वाढवून पंच्याहत्तर हजार केले आहे. परंतु एक गोष्ट जर आपण विचारात घेतली तर दोन हजार चौदाला जे सरकार आलं, सरकार आल्यानंतर त्यावेळेस तीन लाखापर्यंत उत्पन्नावर टॅक्स नव्हता. त्याच्यानंतर ती मर्यादा वाढून पाच लाख केली, पाच लाखानंतर ती सात लाख केली, सात लाख गेल्या वर्षीच केली दोन हजार तेवीसला आणि आता ती दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात बारा लाख केली आहे. सरकारचं म्हणणं एकच आहे आणि आपली जी मागणी होती की बुवा आता सर्वसामान्यांना महागाई वाढते, सगळं वाढते, तर तुम्ही जास्तीचं उत्पन्न आम्हाला कसं मिळेल याचा विचार करा. एक गोष्ट याच्यात जर बारकाईने बघितली तर कर सवलत आणि कर मुक्ती याच्यात फरक आहे. नवीन जर कर रचनेत जर आपण असलो तर बारा लाखापर्यंत उत्पन्न आपल्याला माफ आहे, पण जुन्या कर रचनेत असलो तर उत्पन्न माफ नाहीये, ते पहिल्यापासून जे जुनं आहे तेच आपल्याला मिळेल, कारण तिथं मध्ये एटीसी आणि बाकीच्या ज्या गुंतवणूक बचतीचे जे आपण फायदे घेतो तिथं आपल्याला ते मिळतील. परंतु एक गोष्ट मला सर्वसामान्यांना सांगावयाची आहे की एक गोष्ट लक्षात घ्या की सरकारचं सगळ्या देशांमध्ये त्यांचं जे उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा कर्ज जास्त आहे. आपल्या भारत सरकारवरही कर्ज आहे, पण ते तुलनेने एकूण जी डी पीच्या आपण जी वित्तीय तूट म्हणतोय ती पाच टक्क्याच्या आत आहे आणि ती सुद्धा आता कमी करण्याचा प्रयत्न आहे. कदाचित ती साडेचार पर्यंत किंवा चार टक्क्यापर्यंत पण पुढच्या वर्षभरात ती आणली जाऊ शकते असा सरकारचा प्रयत्न आहे. सरकारने आपल्याला जे उत्पन्न दिलं तिथेही आपलं त्यांचा जो इच्छा आहे की आपण हे जे वाढीव पैसे आपल्याला मिळाले त्याचा आपण खर्च करायचा का बचत करून आपलं वित्तीय शिस्त आपल्याला लावायची. जास्तीचं उत्पन्न मिळालं म्हणून आपण ते खर्च करणं, खर्च केले तर उलट चांगलं आहे त्याच्यामुळे, कारण काय होतं की खर्च केले तर त्याच्यामुळे मागणी वाढेल, मागणी वाढली की त्याचं उत्पादन वाढेल, उत्पादन वाढले की त्याचं प्रोडक्शन वाढेल, प्रोडक्शन वाढलं की ते रोजगार निर्मिती होईल. आणि हेच जर पैसे तुम्ही जर बचत केली तर त्याच्यापासून तुम्हाला जास्तीचा भविष्यात फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे आर्थिक शिस्त जसं सरकार स्वतःला लावते तसं आपणही स्वतःला लावून घ्यायला पाहिजे आणि ही जर आर्थिक शिस्त लावली तरच आर्थिक स्वातंत्र्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो असं मला वाटतं.
श्रोते हो, देश आत्मनिर्भर बनवणं हे आर्थिक विकासाच्या दिशेनं उचललेलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे. त्यासाठी देशातलं कृषी आणि उद्योग क्षेत्र सक्षम करणं, आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देत सामान्यांना त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. काल संसदेत सादर झालेल्या अर्थसंकल्पात त्याच दिशेनं तरतुदी आखलेल्या दिसून येतात. देशातल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढावं तसंच नोकरदार वर्गाला नव्या करप्रणालीच्या माध्यमातून दिलासा देत देशात वित्तीय शिस्त लावण्यासाठी प्रयत्न या अर्थसंकल्पातून झाल्याचं तज्ज्ञ सांगतात. एकूणच केंद्रीय अर्थसंकल्पात ग्रामविकास, कृषी शिक्षण आणि संशोधनाला देण्यात आलेलं प्राधान्य, पर्यटन वृद्धी, उद्योग क्षेत्राचा विकास, संरक्षण, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राच्या विकासाकरता घेण्यात आलेले निर्णय हे भारताच्या एका मजबूत अर्थव्यवस्था बनण्याच्या प्रवासातलं महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य स्नेहा कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन डॉक्टर मनोज अणावकर.